नमस्कार मित्रांनो, आज मी माझ्या Bhatkanti Vibes Soul या प्रोफाईलवर तुम्हाला सांगणार आहे पद्मालय गणेश मंदिर याबद्दल. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यातील एरंडोल या तालुक्याच्या ठिकाणापासून अवघ्या दहा किलोमीटर अंतरावर असलेले हे अतिशय सुंदर स्वयंभू गणेश मंदिर पंचक्रोशीत जागृत देवस्थान श्री क्षेत्र पद्मालय म्हणून ओळखले जाते. मंदिराच्या समोर कमळाच्या फुलांनी भरलेला एक तलाव आहे, म्हणून या जागेला पद्मालय असे नाव पडले. तसेच मुख्य मंदिराच्या चारही बाजूंनी छोटे छोटे मंदिरे आहेत. मंदिराच्या समोर श्री गोविंद महाराज यांच्या पादुका स्थापित आहेत. हे देवस्थान भारतातील अडीच गणपतीपीठांपैकी एक आहे. या मंदिराच्या गर्भगृहामध्ये दोन स्वयंभू गणेश मूर्ती आहेत, ज्यातील एक एका गणपतीचे नाव अमोद आणि दुसऱ्या गणपतीचे नाव प्रमोद असे आहे. या दोन मूर्तींची सोंड विरुद्ध दिशेला आहे. एका गणपतीची सोंड डाव्या बाजूला तर दुसऱ्या मूर्तीची सोंड उजव्या बाजूला आहे. पादुकांच्या जवळच चारशे चाळीस किलोची एक विशाल भव्य घंटा आहे. तसेच या गणपती मंदिरापासून काही अंतरावर भीमकुंड म्हणजेच भीमाच्या भल्या मोठ्या पायाचा ठसा उमटलेलं स्थळ आहे व ह्यात सदैव पाणी भरलेले असते. पांडव वनवासाच्या दरम्यान एक चक्र नगरीत म्हणजेच आताचे जळगाव खानदेश जिल्ह्यातील एरंडोल होय येथे असताना पौराणिक आख्यायिकेनुसार कुंतीपुत्र भीम व बकासूर यांच्यात झालेल्या भीषण युद्धानंतर भीमाला तहान लागली. याकरता त्यांनी आपला पाय जमिनीवर आपटून एक कुंड तयार केले. या कुंडालाच भीमकुंड असे संबोधले जाते. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी माझ्या प्रोफाईलला फॉलो आणि सबस्क्राईब नक्की करा.